देवळाली विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार सरोज अहिरे यांच्या प्रचार रॅलीला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. विजयनगर, आहुजा कॉम्प्लेक्स, भगूर, त्याचबरोबर वॉर्ड क्रमांक सहा कॅन्टोन्मेंट बोर्ड परिसरामध्ये आयोजित केलेल्या भव्य प्रचार रॅलीमध्ये नागरिकांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला होता. त्यांचं यावेळी जंगी स्वागत करण्यात आलं. सरोज अहिरे यांनी आपल्या कार्यकाळामध्ये केलेल्या विकास कामांचा उल्लेख मतदारांच्या गाठीभेटीत केला. देवळाली कॅम्प ते भगूर या मुख्य रस्त्याची झालेली दुरावस्था लक्षात घेऊन त्यांनी तात्काळ कॉन्क्रीटचा मुख्य रस्ता बनवून घेतला. यामुळे वाहनचालक आणि नागरिकांनी त्यांचे आभार मानत त्यांच्या कामाचं कौतुक केलं. या रस्त्याच्या दुरुस्तीमुळे स्थानिकांनी त्यांना पुन्हा एकदा निवडून देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
आपल्या सर्व रिक्षा चालक मालक युनियन तर्फे सरोजाताई अहिरे यांना आम्ही जाहीर पाठिंबा करत आहे. सर्व पंचवीस तीस वर्षापासून आम्हाला इथं झालेला जो रस्त्याचा त्रास त्यांनी एक पाच वर्षाच्या आत तो मार्गी लावून आम्हाला सर्वांना खूप सहकार्य केल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि त्यांना दोन शब्द सांगतो.
पंचवीस तीस वर्षापासून हा रोडचा जो त्रास होता जनतेला, तो जो अडीच वर्षामध्ये मॅडमनी तो पार पाडला, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद आहे.
आपला हक्काचा उमेदवार यापुढे.
पंचवीस तीस वर्षापासून जो रस्त्याचा प्रॉब्लेम होता, लोकांना खूप खूप त्रास व्हायचा या रस्त्यामुळं. माग मागे बी आलेले निवडून आले, त्यांनी काय कधी काय खड्डा सुद्धा बुजवला नाही. पण मॅडमनी पण दोन अडीच वर्षामध्ये जो रस्ता बनवला तो आमच्या आम्हाला कधी वाटलं बी नव्हतं असा आमच्या भगूरचा रस्ता बनवल म्हणून. आणि मॅडमचे खूप खूप धन्यवाद.
Rickshaw, taxi, school bus, van यांच्यातर्फे सगळ्यांचा मी ताईंचं अभिनंदन करतोय, कारण त्यांनी आज तीस वर्षाची जी घाण होती देवळाली कॅम्प ते भगूरपर्यंतची, ती अख्खी साफ करून टाकलेली आहे. त्याच्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आमचा रिक्षा, टॅक्सी, व्हॅन चालक, शाळेच्या व्हॅन चालक यांच्याकडनं अभिनंदन करतो आणि जाहीर पाठिंबा देतो.
हे ताईंनी काम केलेलं आहे रोडचं, सगळ्यांच्या सोयीसाठी आहे. लहान मुलांचे ऍक्सिडेंट होणार नाही. पहिले फार व्हायचे, आता सगळे कॅन्सल झालेले. त्यासाठी त्यांनी जे काम केलं, असं त्यांनी उभारीत काम केलं, आम्ही सगळे त्यांच्या बरोबर आहोत. बस, धन्यवाद. धन्यवाद. अभिनंदन. ताईंनी निवडून अशी सगळ्यांची आमची इच्छा आहे. आमचे आशीर्वाद त्यांच्या मागे आहेत.
देवळाली विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष व महायुतीचे उमेदवार सरोजताई अहिरे यांच्या प्रचारात आज भगूर देवळाली कॅम्प परिसरात, विजयनगर परिसरात रॅली आयोजित केली होती. या रॅलीला अतिशय चांगला उत्तम प्रसाद मिळाला. दोन्ही तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशभराची मोदीजींच्या नेतृत्वाखाली विकासाची गंगा वाहत आहे, तिचा भरपूर प्रमाणात वापर या देवळाली मतदारसंघात सरोजताईंच्या माध्यमातून झालेला आहे. यापुढे ते आमदार होतील आणि विकासाची गंगा या देवळाली मतदारसंघात अशीच चालू राहील. आमच्या भगूर पालिकेतही काही मोठे त्यांनी कामं केले आहेत, त्यांच्या माध्यमातून इथून पुढे येणाऱ्या काळातही आणखी मोठ्या कामे करू आणि त्यांना करायला भाग पडू. सर्वात मोठा इथं प्रश्न होता देवळाली भगूर रस्ता, तोही अतिशय उत्तम रीत्या त्यांनी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करून सोडवला आहे. यापुढे अनेक कामं, विविध कामात सर्व प्रकारच्या सावरकर उद्यानाचा असेल किंवा भगूरच्या ग्रामीण रुग्णालयाचा असेल, या सर्व कामांचा पाठपुरावा करून त्यांच्या माध्यमातून कामे भारतीय जनता पक्ष सरकारच्या माध्यमातून कामे सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल अशी अपेक्षा ठेवतो. सर्वच यांना शुभेच्छा देतो.
भगूर परिसर ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं माननीय सरोजी बाबूलाल आहेर आहिरे आहिरे यांना बहुमताने विजय करावा असं भगूर परिसर ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं आम्ही सर्व गावकऱ्यांना विनंती करीत आहोत. हे करण्याचं कारण असं आहे, ज्या ज्या वेळेस काय तांत्रिक अडचणी आल्या असतील त्यांना ज्या ज्यावेळी आम्ही त्यांच्याकडे तक्रार केल्या त्यावेळी त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन सगळे कार्यक्रम हाती घेऊन तो कार्यक्रम यशस्वी केला. नवरात्र चालू असताना न देवी मंदिरचा रस्ता स्वतः उभा राहून स्वतः उभा राहून तो सिमेंट कॉन्क्रीट रोड केला, ते गा गल्ली बोळातले काम केले, लवित भगूर रोड केला, राहुरी केला, भगूर पांढुर्ली केला, असे कामं केले. एक सगळ्यात महत्त्वाचं काम होतं, भगूरच्या रेल्वेखाली रोड रस्ता नव्हता. आम्ही ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं मॅडमला लेटर दिलं, कलेक्टरला लेटर दिलं, खासदारांना लेटर दिलं, कुणी दखल नाही घेता माननीय सरोज आहिरेंनी तो निर्णय घेतला. भगूरपासून पुलाखाली येण्याचा रस्ता नव्हता, त्यांनी ताबडतोब जे सी बी पाठवून कच्चा रोड तयार केला. कच्चा रोड झाला, पाऊस झाल्यामुळे रस्त्यांना खूप चिखल होत होता. पुन्हा त्यांना विनंती केली की सिमेंट कॉन्क्रीट रोड झाला पाहिजे. त्यांनी तीनच दिवसामध्ये आमच्या विनंतीला मान देऊन भगूर स्टँड ते शिवाजी चौकापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा रोड करून आमच्या गावकऱ्यांचे प्रश्न सोडवले. आम्हाला रास्त अभिमान आहे, अशी व्यक्ती आतापर्यंत कोणी एवढे आमदार गेले परंतु एवढी दखल कुणीच घेतली नाही. परंतु यावेळेस माननीय सरोज आहिरे यांनी आमचा विनंतीला मान दिला आणि वेळोवेळी आम्ही ज्यावेळेला त्यांना कामं सांगितली त्यावेळी त्यांनी स्वतःहून पुढे येऊन ते आम्हाला सहकार्य केलं. आम्ही ज्येष्ठ नाग भगूर परिसर ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं त्यांना बहुमताने विजय झाले पाहिजे असे आम्ही त्यांना शुभ आशीर्वाद देत आहोत. त्यांनी त्याचा स्वीकार करावा आणि पुढचा सत्कार पुन्हा आम्ही त्यांचा विजय सत्कार शिवाजी चौकातच घेणार आहोत. त्यांनी विदा सावरकरांचा गार्डनचं पुन्हा विसर्जन केलं आहे आणि काही कुटुंबे मिळून हा नाना नानी पार्क पुन्हा चालू करणार आहे. त्याबद्दल भगूरकरांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा. All the best, best of luck.
प्रचार रॅलीच्या दरम्यान महिलांनी औक्षण करून आमदार सरोज आहिरे यांचं स्वागत केलं. विविध ठिकाणी फटाके फोडून, फुलांची उधळण करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. उत्स्फूर्त स्वागतानं आहिरे भारावून गेले आणि त्यांनी मतदारांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. प्रचार रॅलीच्या ठिकाणी सरोज ताई तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है आणि कोण आली रे कोण आली, देवळालीची विकास कन्या आली अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. कार्यकर्त्यांचा उत्साह आणि नागरिकांचा पाठिंबा पाहून आमदार सरोज आहिरे यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला. आमदार सरोज आहिरे यांनी आपल्या भाषणामध्ये जनतेसाठी विकास कामं प्राधान्यानं करण्याचा निर्धार पुन्हा एकदा व्यक्त केला. जनतेच्या पाठिंब्यावर आणि महायुतीच्या बळावर आगामी निवडणुकीमध्ये विजय निश्चितच आहे, असं त्यांनी सांगितलं. देवळाली मतदारसंघामध्ये सध्या प्रचाराच्या लाटेला जोर पकडला असून आमदार सरोज आहिरे यांच्या रॅलींना मिळणारा प्रतिसाद पाहता मतदारसंघात उत्साहाचं वातावरण आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.